अलीकडे थोडं का जमतं.
आवाज
आज आम्ही धर्मवीर छावा संघटनेच्या माध्यमातून तालुका दंडाधिकारी यांच्या माध्यमातून कृषी मंत्री, पणन मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे.
हॅलो पटेल मेरा.
या निवेदनामध्ये आम्ही अशी माहिती दिलेली आहे की गेल्या वर्षी शासनाने सीसीआयच्या माध्यमातून एकरी बारा क्विंटल कापूस खरेदी केला होता, परंतु ह्या वर्षी त्यांनी असं एक चुकीचा निर्णय घेतलेला आहे की एकरी पाच क्विंटल कापूस. तर मग एकरी पाच क्विंटल कापूस म्हणल्यानंतर उर्वरित कापूस हा घालायचा कोणाला, हा शेतकऱ्यांसमोर खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि दहा बारा चौदा वर्षापूर्वी कापसाचे भाव बारा हजार रुपये क्विंटल, चौदा हजार रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारचे भाव होते. आणि यांचे भाव शेतकऱ्याच्या बाबतीत जर म्हणलं तर ते कमी कमी होत आहेत. बाकीच्या कुठल्याही गोष्टी घ्यायच्या म्हटल्या तर त्या दुप्पट तिप्पट ते चार पाच पटीपर्यंत त्या भाव गेलेले आहेत. म्हणून आमची धर्मवीर छावा संघटनेच्या माध्यमातून शासनाला आमचं सांगणं आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेत जा, जेणेकरून शेतकऱ्याला तुम्ही जगाचा पोशिंदा मानता आणि त्याच जगाच्या पोशिंद्यावर आज ह्या वर्षी एकतर अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांना एक तर उत्पन्न नाही आणि उत्पन्न थोडंफार झालं आणि झालेलं उत्पन्न नेमकं विकायचं कुठं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सीसीआयच्या माध्यमातून योग्य त्या भावात कापूस खरेदी करण्यात आला पाहिजे आणि कापसाला प्रत्येकी बारा हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे शेतकऱ्याचा कापूस खरेदी झाला पाहिजे. नसता आम्ही येणाऱ्या काही काळानंतर आंदोलन शेतकऱ्याच्या वतीने छेडणार आहोत. त्याचबरोबर जे काय शेतकऱ्यांचे सर्व पिकं असतील यामध्ये आम्ही नमूद केलेले सोयाबीन आहे, मूग आहे, उडीद आहे, परत गहू, ज्वारी, बाजरी, तूर हे सगळे जे काय खरीपातली पिकं आहेत हे सीसीआयच्या माध्यमातूनच खरेदी करण्यात आली पाहिजे. या प्रकारचं सुद्धा आम्ही यामध्ये नमूद केलेलं आहे.